आज पहाटे पिंपरूड सावदा दरम्यान झालेल्या भीषण कार अपघातात रावेरच्या तिघा मित्रांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना घडली. अपघातात अन्य 3 जण जखमी झाले असून त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक आहे. काल रात्री भुसावळहून एक हळदीचा कार्यक्रम आटोपून रावेरकडे परत असताना 1:30च्या सुमाराला हा भीषण अपघात झाला. MH 20 CS 8002 या क्रमांकाची पांढरी होंडा सिटी कारमध्ये हे 6 मित्र रावेरकडे प्रवास करत होते. अपघात इतका भीषण होता की शुभम सोनार, जयेश भोई आणि मुकेश रायपूरकर हे तिघं मित्र जागीच ठार झाले, तर गणेश भोई, अक्षय उन्हाळे आणि विक्की जाधव हे जखमी झाले आहेत. गणेश भोईवर जळगाव येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. यातील मुकेश रायपूरकर वय 25 वर्ष याचा काल वाढदिवस होता. तिघं जवळच्या मित्रांचे अचानक अपघाती निधन झाल्याने रावेर शहरावर, त्याच्या मित्रमंडळीवर आणि नातेवाईकांवर शोककळा पसरली आहे.
मोहन पाटील ॲम्ब्युलन्स.